ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाठीत खंजीर खुपसणाऱ्या गद्दारांना जागा दाखवा, आमदार सतेज पाटील. चंदगड तालुका दत्तक घेतला असल्याची घोषणा. देशाचे नेते शरदचंद्र पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसणारे आम्हालाही फसवायला मागंपुढे बघणार नाहीत. त्यामुळे गद्दारांना त्यांची जागा दाखवल्याची हीच वेळ असून ती दवडू नका, असे आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केलं. हलकर्णी येथे इंडिया आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारार्थ आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील हे होते.
आमदार पाटील पुढे म्हणाले, यापुढे तालुक्याच्या आरोग्य, काजू व ऊस प्रश्नाच्या लढ्यात अग्रभागी राहू असं सांगित मला कायम साथ देणाऱ्या ऐतिहासिक तालुक्याला दत्तक घेऊ असे जाहीर करताच टाळ्यांच्या कडकडाट त्यांचे स्वागत करण्यात आले. इंडिया आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज म्हणाले, बेळगाव सावंतवाडी रेल्वेमार्ग, काजू उत्पादकांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्राधान्य देऊ असे अभिवचन दिले. गोपाळराव पाटील म्हणाले, कोणत्याही सत्तेशिवाय केवळ कार्यकर्त्यांमुळे मी राजकारणात टिकून आहे. त्यांना भावी काळात आमदार पाटील यांना पाठबळ द्यावे अशी मागणी केली. यावेळी विजय देवणे, नंदिनी बाभुळकर, सुनील शिंत्रे, अप्पी पाटील, प्रभाकर खांडेकर, ॲड. संतोष माळवीकर, ॲडव्होकेट प्रशांत अनगुडे, रामराजे कुपेकर, JP Patil, Vishnu Karvekar, Vishnu Gawade यांची मनोगते झाली. गेल्या निवडणुकीत आमदार सतेज पाटील यांच्या सूचनेनुसार घोड्याकडे बघून रेड्याला मतदान केल्याचा घणाघात करत खासदार मंडलिकांवर माजी जिल्हा परिषद सदस्य कल्लाप्पा भोगणे यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.